गायस, तुम्हाला माहिती की आपण काल इन्क्युबेटर घेतलाय. Incubator टाकायसाठी आपण अंडी पण घेतली. तुम्हाला दाखवू मी. हे बघा, ही आहेत पूर्ण 50+ अंडी आहेत. कारण की आपण जी आपली गावठी कोंबडीची अंडी होती ना, ती पण यात मिक्स केली म्हणून ती 50+ झाली. आपण आपल्या incubator आहे ना 50 अंडी टाकू. हे बघा, आपला इन्क्युबेटर आहे तिथशी. तो आता तिथून इथून असं वरतून वायर घेऊ, त्याला तिथे जॉईन करू प्रॉपर. आणि तुम्हाला दाखवतो मी आपल्या कोंबड्यांना कॅल्शियमसाठी मी काय केलं आहे. हे बघा, काल चायनीजच्या दुकानातून मी ही अंड्यांची कवटी आणली फक्त. हे बघा, दिसते? हे बघ, ही अंड्यांची कवटी. आता हिला धुवून आणि उन्हात टाकेन, कारण की आणि त्याला पूर्ण यांची पावडर करायची पूर्ण आणि हे पण मिक्सर लावायची. त्याने काय होतो, आपला कॅल्शियम भेटतो कोंबड्यांना. अजून हे बघा, हा पण हे पीठ आहे पूर्ण पीठ. पीठ पण मी इथून आणलं, चक्कीतून आणलं आहे फ्रीमध्ये पूर्ण. मी जे काय दाखवते पूर्ण सगळं फ्रीमध्ये घेतलं आहे मी. Guys, हे बघा, अशी पूर्ण अंड्याची कवटी घेतली. पूर्ण आपण नीट धुवू आणि त्यानंतर पूर्ण सगळी सुकू अंडी. हे बघा. Guys, हे बघ, आता मी घेतलं आहे. आता हे मी टाकतो उन्हात सुकत. हे बघ, इथं खुर्चीत ठेवतो उन्हात सुकत. हे सुकून जाईल पूर्ण उन्हात असं. आणि guys, हे बघा, आपण आपल्या व्हिडिओसाठी ट्रायपॉड मागवले. आता आपले व्हिडिओ एकदम भारी येतील. ट्रायपॉडने सगळं दाखवेन तुम्हाला.